नमस्कार मित्रांनो, Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण लेखा व कोषागार विभाग भरतीतील संभाजीनगर विभागाचा अपेक्षित कट ऑफ बघणार आहोत. परंतु त्याआधी जर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग कुठलाही वेळ वाया न घालवता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. जर आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा 7822815937 हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा. आपला पर्सनल गायडन्स प्रोग्राम परचेस केला तर तुम्ही फायद्यात असू शकता आणि तुमचे पैसेही वाचतील आणि तुम्हाला परफेक्ट मार्गदर्शन मिळेल. आणि त्यात काय सुविधा मिळणार हे आता आपण बघूयात. तर मित्रांनो, 1400 पेजेसच्या ई नोट तुम्हाला भेटतील. त्यात 8 सब्जेक्ट असतील. वरती वरती जे मी सांगितले आहे तुम्हाला 8 सब्जेक्ट ते असतील. त्यानंतर 2023च्या सर्व प्रश्नपत्रिका, तलाठी भरती प्रश्नसंच भेटतील तुम्हाला. 2000 पेजेसची PDF भेटेल विद्यार्थी मित्रांनो व्हॉट्सअपवर. त्यानंतर पुढे डेली स्टडी टार्गेट दिले जातील. असं तुम्हाला 100 दिवसाचा स्टडी प्लॅन असेल. दररोज एक स्टडी टार्गेट दिलं आहे, ते तुम्ही कंप्लीट करायचं दिवसभरात आणि पुढच्या दिवशी पुन्हा एक स्टडी टार्गेट दिले जाईल. आणि पुस्तक निवडीपासून सर्व मार्गदर्शन तुम्हाला येथे मिळेल आणि अभ्यास करण्यासाठी विविध चॅनल सजेस्ट केले जातील. तुम्हाला क्लास लावण्याची कोणतीही गरज नाही, तुमचा क्लासचा खर्च इथे वाचू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा आपला पर्सनल गायडन्स प्रोग्राम आहे. अतिशय माफक दरात आपण ठेवलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अजूनही काही शंका प्रश्न असतील तर तुम्ही अधिक माहितीसाठी 7822815937 या नंबरवर संपर्क करू शकता. मित्रांनो, कट ऑफ काढण्यापूर्वी काही महत्त्वपूर्ण गोष्टी आपण जाणून घेऊयात. भरतीतील संभाजीनगर विभागाच्या एकूण जागा आहेत 42 आणि आलेले अर्ज असतील जवळपास 20 ते 30 हजाराच्या दरम्यान. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एका जागेसाठी तब्बल 500 प्लस लोकांना लढायचे आहे, असा तुमचा स्पर्धेचा रेशो असणार आहे. यानंतर आता आपण बघूयात कॅटेगरी वाईज जागेचा तपशील. तर मित्रांनो, जनरलच्या 8 जागा आहेत, OBCच्या 9, SEBCच्या 5, EWSच्या 5, SCच्या 6, STच्या 3, VJची 1, NTBची 1, NTCच्या 2, NTDची 1 आणि SBCची 1. अशा विद्यार्थी मित्रांनो, संभाजीनगरात 42 जागा आहेत. मित्रांनो, वरील माहितीचा आढावा घेऊन आता आपण बघूयात का असेल अपेक्षित कट ऑफ. तर जनरलचा असेल विद्यार्थी मित्रांनो 172 ते 176च्या दरम्यान. त्यानंतर OBCचा कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो 168 ते 172 मार्काच्या दरम्यान. त्यानंतर SEBCचा कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो 164 ते 168 मार्काच्या मध्ये. त्यानंतर EWS कॅटेगरीचा कट ऑफ असेल विद्यार्थी मित्रांनो 162 ते 166 मार्काच्या दरम्यान. त्यानंतर SCचा कट ऑफ असेल विद्यार्थी मित्रांनो 160 ते 164 मार्काच्या मध्ये.
त्यानंतर ST कॅटेगरीचा कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो 158 ते 162 मार्काच्या दरम्यान. त्यानंतर व्हीजेचा कट ऑफ असेल विद्यार्थी मित्रांनो 160 ते 162 मार्काच्या दरम्यान. आणि सर्वात शेवटची कॅटेगरी NTBCचा कट ऑफ असेल विद्यार्थी मित्रांनो 156 ते 160 मार्काच्या मध्ये. तर अशा प्रकारे हे कट ऑफ असतील. जर तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो फिमेलचा कट ऑफ काढायचा असेल तर जो मेलचा कट ऑफ असतो त्यातून 10 मार्क कमी करायचे, म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो जनरलचा कट ऑफ असेल 162 ते 166 मार्काच्या दरम्यान. अशाच पद्धतीने तुम्ही खालील सर्व कट ऑफ काढू शकता विद्यार्थी मित्रांनो. तर अशा प्रकारे हा आपला अपेक्षित कट ऑफ होता. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, सी you, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.